स्पर्धेचं इतिहासामध्ये त्या ठिकाणी नोंद केली जाईल. जेव्हा केव्हा कुस्ती स्पर्धा ग्रीको रोमन त्या ठिकाणी भरेल तेव्हा लोणीकंद नगरीमध्ये, हवेली तालुक्यातील लोणीकंद नगरीमध्ये पहिली वहिली ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी स्पर्धा या ठिकाणी ओमकार कंद युथ फाउंडेशन आणि आदरणीय प्रदीप दादा कंद युवा मंच यांच्या सहकार्यातून या ठिकाणी उभा राहिलेला हा नयनदिव्य सोहळा पहावयाला या ठिकाणी आपण सर्वजण आलात. आपणा सर्वांचं स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर Sachin Mule Washim red costume versus Atharva Chavan Jalna blue costume mat क्रमांक 1 पशी पैलवानांनी तयार राहायचंय.
आज करायचं उद्या करायचं कसं? नाही नाही, आता नाही बोलायचं, आता नाही बोलायचं.
इथंच करू, कुठेतरी कोपऱ्यात करू.
आपल्या पुढं पण आपल्याला असा विषय आहे, उद्या एवढे आपण 4 तास घालवले ना, हा म्हणजे उद्या आहे ना, हा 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 नॉर्मल टाकते.
चालू कुस्तीनंतर Sachin Mule Washim red costume versus Atharva Chavan Jalna blue costume mat क्रमांक 1 पशी पैलवानांनी तयार राहायचंय. आणि झालेल्या कुस्तीमध्ये अनिल ब्राह्मणे अहिल्यानगर विजयी. Sachin Mule Washim red costume versus Atharva Chavan Jalna blue costume पैलवानांनी ताबडतोब मॅटवर यायचंय.
मॅट क्रमांक 2 वरती संपलेल्या कुस्तीमध्ये दिनेश काकडे मुंबई उपनगर विजय. नितीन घुबडे सांगली जिल्हा रेड.
सचिन मुळे रेड कास्ट्यूम पैलवानांनी ताबडतोब मॅटवर यायचंय.
मिलिंद हरनावळ, कोण आहे मिलिंद?
सचिन मुळे वाशिम रेड कास्ट्यूम पैलवानांनी ताबडतोब मॅट क्रमांक 1 वर यायचंय.
सचिन मुळे वाशिम पहिला पुकार.
या ठिकाणी PMRDA सदस्य आणि आमचे सहकारी मित्र आदरणीय स्वप्नील काका उंदरे उपस्थित होत आहेत.
सचिन मुळे वाशिम दुसरा पुकार.
आपलं स्वागत आहे.